नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, देशात राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलंय. मंत्रिमंडळ तयार झालंय. त्यात वेगवेगळ्या खात्याचं वाटपही झालंय. काहींना कॅबिनेट मंत्रीपद तर काहींना राज्यमंत्रीपद मिळाले. मुळात भारत सरकारच्या मंत्रिमंडळात असे किती प्रकारचे मंत्री असतात? कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांबरोबरच उपमंत्रीही असतात. हे मंत्री नेमकं काय करतात? कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री यांच्या दर्जात काही फरक असतो का? त्यांचे अधिकार वेगळे असतात का? मुळात मंत्रिमंडळात जास्तीत जास्त किती मंत्र्यांना घेता येतं आणि मुख्य म्हणजे आपलं प्रतिनिधित्व करणाऱ्या या मंत्र्यांना आणि आपल्या खासदारांना भारत सरकारकडून किती पगार आणि कोणते भत्ते मिळतात, या सर्व प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेनुसार भारताच्या राष्ट्रपतींना मदत करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ असतं. अनेक जण मंत्रिमंडळ आणि कॅबिनेट हे दोन शब्द एकाच अर्थाने घेतात, पण लक्षात घ्या, या दोघांमध्ये मोठा फरक असतो. सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांचं मिळून मंत्रिमंडळ असतं, पण कॅबिनेट किंवा मराठीत त्याला आपण मंत्रिगट म्हणू, हा मंत्रिमंडळातला वेगळा आणि सगळ्यात पॉवरफुल पार्ट असतो. म्हणजे साहजिकच या कॅबिनेटमध्ये असलेले कॅबिनेट मंत्री पॉवरफुल असतात. त्यामुळं केंद्र सरकारमध्ये किती प्रकारचे मंत्री असतात आणि त्यांना काय अधिकार असतात हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. मंत्रिमंडळातला सगळ्यात महत्त्वाचा घटक कॅबिनेट मंत्री असतो हे आपण पाहिलं. त्यानंतर येतात ते एखाद्या खात्याचा स्वतंत्र कार्यभार असलेले राज्यमंत्री आणि तिसऱ्या नंबरला येतात ते कॅबिनेट मंत्री ज्या मंत्रालयाचा प्रमुख असतात त्या खात्याचे राज्यमंत्री. याच मंत्र्यांना उपमंत्री असंही म्हटलं जातं. एकूणच काय तर राजकीय भाषेत cabinet minister हा शब्दच मुळात पॉवरफुल आहे. या पदावर ज्येष्ठ, अनुभवी आणि खऱ्या अर्थानं पॉवरफुल खासदाराची नियुक्ती होते. आपल्याकडे केंद्रात अठ्ठावन्न मंत्रालय आणि नव्वदहून अधिक शासकीय विभाग आहेत.
गृह खातं, संरक्षण खातं, अर्थ खातं, परराष्ट्र व्यवहार, रेल्वे, माहिती प्रसारण, शिक्षण, कृषी, रस्ते वाहतूक, नागरी विमान वाहतूक, सहकार अशी काही मोठ्या मंत्रालयांवर कॅबिनेट मंत्र्यांची नियुक्ती केली जाते. स्वतंत्र खात्याचा कारभार असलेल्या राज्यमंत्र्यांना त्या खालोखाल खात्यांची जबाबदारी दिली जाते. इतर राज्यमंत्री किंवा उपमंत्री यांना मात्र कोणत्याही खात्याची स्वतंत्र जबाबदारी नसते. ते कॅबिनेट मंत्री किंवा स्वतंत्र प्रभार असलेल्या राज्यमंत्र्यांना मदत म्हणून काम करत असतात. उदाहरण द्यायचं झाल्यास रेल्वे मंत्री हा कॅबिनेट मंत्री असतो, पण रेल्वे राज्यमंत्री असणाऱ्या मंत्र्याकडं ते खातं दिलेलं नसतं. तो फक्त कॅबिनेट मंत्र्याच्या हाताखाली मंत्रालयात काम करतो. असा हा राज्यमंत्री त्याच्या कामाचा अहवाल त्या विभागाच्या कॅबिनेट मंत्र्यालाच पाठवत असतो, पण कॅबिनेट मंत्री थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करत असतो. स्वतंत्र खात्याचा कार्यभार असलेला राज्यमंत्री त्या खात्याच्या कॅबिनेट मंत्र्यासह काही वेळेला पंतप्रधानांनाही रिपोर्ट करू शकतो. देशाची धोरणं कॅबिनेट ठरवते, त्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली वेळोवेळी कॅबिनेटच्या मीटिंग होत असतात. या मीटिंगला राज्यमंत्र्यांना उपस्थित राहता येत नाही, पण राज्यमंत्र्याच्या विभागाशी संबंधित काही महत्त्वाची चर्चा असेल तरच राज्यमंत्र्याला या बैठकीला आमंत्रित केलं जातं. इतर वेळेला कॅबिनेट मंत्र्याच्या चर्चेतूनच सर्व निर्णय होत असतात. कॅबिनेट किती पॉवरफुल असते हे तुम्हाला कळलंच असेल, पण माहिती म्हणून सांगतो, या कॅबिनेटला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत घटनात्मक स्थान नव्हतं. चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनंतर हे स्थान कॅबिनेटला मिळालं. या कॅबिनेटच्या निर्णयानुसारच पंतप्रधान राष्ट्रपतींना सल्ला देत असतात, त्यावरून राष्ट्रपती आदेश काढतात. संसदेचं अधिवेशन बोलवणं, ते स्थगित करणं, इथपासून लोकसभाच विसर्जित करणं याबाबतही पंतप्रधानच राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकतात. त्यावरून राष्ट्रपती पुढचा निर्णय घेत असतात. आणि मुख्य म्हणजे अशा कोणत्याही सल्ल्याची कोणत्याही न्यायालयात चौकशी केली जाऊ शकत नाही. देशाचा कारभार हाकणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळात किती मंत्री नेमता येतात हे आपण आता थोडक्यात पाहूयात. लोकसभेच्या एकूण खासदारांपैकी पंधरा टक्केच खासदारांना मंत्रिमंडळात घेता येतं. म्हणजे आपल्याकडे लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, त्यामुळं त्यातले जास्तीत जास्त एक्क्याऐंशी खासदारच मंत्री होऊ शकतात. विशेष म्हणजे मंत्रिमंडळातील या संख्येबाबतही पूर्वी घटनेत कोणतीच तरतूद नव्हती. दोन हजार तीन मध्ये एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर ही मर्यादा आली. आता आपल्या खासदारांना आणि मंत्र्यांना किती पगार मिळतो, किती आणि कोणते भत्ते मिळतात हे आपण पाहूयात. दोन हजार अठरा मध्ये झालेल्या वेतनवाढीनंतर प्रत्येक खासदाराचं बेसिक वेतन एक लाख रुपये झाले.
त्यात पंतप्रधान आणि मंत्री येतात. तुम्ही म्हणाल इतकंच का? पण थोडं थांबा, ऐका. मूळ पगारापेक्षा खासदारांना मिळणारा भत्ता मोठा असतो. मतदारसंघात संपर्कासाठी प्रत्येक महिन्याला सत्तर हजार आणि कार्यालयीन खर्च म्हणून साठ हजार रुपये दिले जातात. त्याशिवाय अधिवेशन काळात प्रत्येक दिवसाला दोन हजार रुपयांचा भत्ता मिळतो. अजून ऐका, फोन आणि इंटरनेटच्या वापरासाठी वर्षाला दीड लाखांचा भत्ताही खासदारांना दिला जातो. प्रत्येक वर्षी चौतीस वेळा देशात मोफत विमान प्रवास, रेल्वेच्या फर्स्ट क्लासमधून केव्हाही फुकट प्रवास आणि भाड्यानं गाडी घेऊन प्रवास केल्यास त्याचाही खर्च मिळू शकतो. खासदारांच्या निवासाची काळजीही सरकार घेतं बरं का. प्राईम लोकेशनला प्रत्येकाला भाड्याचं घर दिलं जातं. ज्येष्ठ खासदार असेल तर बंगलाही मिळतो. निवासाचा वापर करायचा नसेल तर प्रत्येक महिन्याला दोन लाख रुपयांचं हाऊसिंग अलाउन्सही दिला जातो. मंत्र्यांसाठी तर नोकर चाकरासह आलिशान बंगले असतात. खासदार आणि त्यांच्या घरच्यांना केंद्राच्या योजनेत मोफत वैद्यकीय सेवाही मिळते आणि पाच वर्षांची एक टर्म खासदारानं पूर्ण केली असेल तर त्यांना पंचवीस हजाराची पेन्शनही सुरू होते. कोणत्याही सरकारच्या कोणत्याही मंत्र्यांना आणि खासदारांना या सर्व सुविधा मिळतात. आपले लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करत असल्यामुळं त्यांना या सोयी सुविधा आहेत. त्यामुळं लोकांसाठी आणि मुख्य म्हणजे निरपेक्ष भावनेतून सर्व लोकांसाठी कल्याणकारी कारभार व्हावा हीच सरकारकडून अपेक्षा आपण करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या आणि वेगळ्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.